मिरजेत एकीकडे गणेश विसर्जन आणि दुसरीकडे स्वामी समर्थ कॉलनीत आले चोर, पुढे काय झाले पहा सीसीटीव्ही कॅमेरेत फुटेज. मिरज शहरात गणपती विसर्जन मिरवणूक सुरू असतानाच दुसरीकडे शहरातील स्वामी समर्थ कॉलनीमध्ये चोर आले. गणपती विसर्जन मिरवणूकमध्ये नागरिक आणि पोलीस असल्यामुळे आपल्याला चोरी करता येईल या उद्देशाने त्यांनी एका बंगल्यातील कुलूप आणि कडी तोडण्यास सुरुवात केली.
दोन चोरट्यांपैकी एका चोरट्याने वरील लाईट बंद केली, मात्र त्यांना माहीत नव्हतं की त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा आहे. लाईट बंद झाल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेरा हा ऑटोमॅटिक नाईट मोडवर गेला आणि ते सर्व चित्र सुरू होतं. दरवाजाचे एक कुलूप तोडले आणि दुसरे कुलूप तोडत असतानाच दरवाजाला असलेल्या सेन्सरचा आवाज झाला आणि त्याबरोबरच कोणतर त्या बंगल्याच्या शेजारी असल्याचं चोरट्यांना जाणवलं. सतर्क नागरिकांच्या मुळे चोरटे त्या ठिकाणाहून पळून गेले. चोरी करण्यासाठी आलेले चोरटे मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत.
नमस्कार, माझं नाव राज कबाडे. काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्रीच्या एक चाळीसच्या दरम्यान बोलवाड रोड स- स्वामी समर्थच्या कॉलनीमध्ये सातपुते यांच्या घरी चोरी झाली. त्यावेळी ते घर बंद स्थितीत होते. दरवाजा चोरांनी चोरट्यांनी तोडताना त्यांनी सेन्सर जो बसवला होता ते वाजल्यामुळं ही मोठी अनर्थ टळला आणि चोरी झालेली नाही. त्याचप्रमाणे या भागात गुंटेवारी भाग असल्यामुळे पाच नंबर वार्डात चोरीचं प्रमाण सारखं वाढलेलं आहे. मागच्या वेळी या भागातून प सतरा तोळे सोने चोरीला गेलेले होते. त्यामुळे आता ऐन दिवाळी आणि दसऱ्याच्या टायमालासुद्धा चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी पोलीस प्रशासनाने या साईडला जरा पेट्रोलिंगच्या गाड्या वाढवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे इथले नागरिक दक्षता घेतात, प्रत्येकाने सी सी टी व्ही बसवले आहेत आणि कालचा हा अनर्थ सी सी टी व्ही व सेन्सर बसवल्यामुळे टळलेला आहे. पाच ते सहा लोक होते आणि मोठा काहीतरी अनर्थ होणार होता, पण नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळलेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.